नमस्कार भावांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा भारत केसरी, हिंद केसरी, बिंजोडचा बादशाह मथुर. मथुरबद्दल मी अपडेट घेऊन आलेलो आहे की मथुर मित्रांनो आज पुसेगावमध्ये आहे. सेवागिरी महाराजांचं दर्शन घेतलेलं आहे. ही तुम्ही व्हिडिओ बघू शकताय. पुसेगावला आपला आज मथुर दाखल झालेला आहे. तिथे सेवागिरी महाराजांचं दर्शन देखील घेतलेलं आहे, कारण की येत्या 27 डिसेंबरला मोठं असं भारतातील प्रथम मानाचं हिंदकेसरीचं पुसेगाव हिंदकेसरीचं मैदान 27 डिसेंबरला येत आहे. त्याची तयारीच आहे मित्रांनो. आज सेवागिरी महाराजांचं मथुरनं दर्शन घेतलेलं आहे आणि पुसेगाव हिंदकेसरीसाठी आपला मथुर सज्ज झालेला आहे. मित्रांनो, आताच झालेल्या वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या मथुरने सिरसवडीचे रायफल संघ एक नंबर केला होता. कोणाला वाटलं नव्हतं, पण आपला मथुर काय आहे ते पूर्ण महाराष्ट्राला दाखवलेलं आहे. एवढ्या मोठ्या आजारातून मुक्त होऊन, आजारावर मात करून आज बैलगाडा क्षेत्रामध्ये टॉपमध्येच अजून आहोत हे आपल्याला मथुरने दाखवून दिलेलं आहे वडकीच्या हिंदकेसरी मैदानामध्ये. मित्रांनो, आजारपणानंतर आपल्या मथुरला बऱ्याच अडचणी आल्या, पैऱ्यांच्या देखील अडचणी आल्या, पण खचला नाही. जसं आजारावर मात केलं तसं मित्रांनो बैलगाडा क्षेत्रावर देखील आपली दहशत पुन्हा एकदा निर्माण केली. वडकी हिंदकेसरी मैदानाचं एक नंबरचं मान मिळून आपल्या मथुरनं हे मैदान गाजवलेलं होतं. आता आपला मथुर पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज झालेला आहे आणि त्या निमित्ताने मित्रांनो आज सेवागिरी महाराज पुसेगाव येथे दर्शन देखील घेतलेलं आहे. वडकी हिंदकेसरी मैदानाच्या आधी देखील मित्रांनो जेजुरीला खंडेरायाचं दर्शन घेतलं होतं. नंतर आपला वडकीला हिंदकेसरी मैदान आपलं गाजवलं मथुरने. आता पुसेगावला देखील सेवागिरी महाराजांचं दर्शन घेतलेलं आहे. आता पुसेगाव मैदानासाठी सज्ज झालेलं आहे. धन्यवाद मित्रांनो.